A T S कडून चार बांगलादेशींना अटक करण्यात आलेली आहे. बांगलादेशींकडून धक्कादायक बाब समोर आलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीत दोघांनी केलेलं मतदान या वर्षात एकशे सत्याहत्तर बांगलादेशींवर कारवाई करण्यात आलेली आहे. चार दिवसांपूर्वी या बांगलादेशींना अटक करण्यात आली होती. तपासादरम्यान त्यांच्याकडून माहिती मिळालेली आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत यातील दोघांनी मतदान केलं होतं. या वर्षात एकशे सत्याहत्तर बांगलादेशींवर पोलिसांनी कारवाई केलेली आहे. मात्र शहरात अटकेची केंद्रच नसल्यानं हे bangladeshi नागरिक पुन्हा जामिनावर बाहेर येत असतात. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेश बागल आपल्यासोबत जोडले गेले आहेत. तर महेश, एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे की बांगलादेशींवर कारवाई करण्यात आलेली आहे. तर एकशे सत्याहत्तर जणांचा हा आकडा आहे. तर चार दिवसांपूर्वी बांगलादेशींना अटक देखील करण्यात आलेली होती. काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच Maharashtra A T S काही दिवसांपूर्वी चार bangladeshi नागरिकांना अटक केलेली होती आणि या अटक केलेल्या चार bangladeshi नागरिकांपैकी दोन जणांनी नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा लोकसभेच्या निवडणुकीत मतदान केल्याचं चक्क समोर आलेलं आहे. यासाठी या बांगलादेशींनी बनावट आधार कार्ड, वोटर I D आणि इतर जे गरजेचे ओळखपत्र आहेत ते बनवलेले होते आणि त्यांनी हे कुठल्या कुठल्या माध्यमातून बनवले याचा तपास A T S करत आहे. खरं पाहायला गेलं तर ही अतिशय गंभीर गोष्ट आहे, कारण bangladeshi हे मुंबईत मोठ्या प्रमाणात गेल्या काही वर्षांपासून राहत असल्याचं समोर आलेलं आहे. जर दोन हजार तेवीस बद्दल बोलायचं झालं तर दोन हजार तेवीस या एका वर्षामध्ये A T S ने तब्बल तीनशे अडुसष्ट bangladeshi नागरिकांना अटक केलेली होती आणि जानेवारी दोन हजार चोवीस पासून ते आतापर्यंत एकशे एकोणसत्तर bangladeshi नागरिकांना A T S ने अटक केलेली आहे. यासाठी विशेष शाखेची आय शाखा जी आहे मुंबई पोलिसांची ती काम करत असते. मुळात यामध्ये एक गंभीर गोष्ट अशी आहे की जेवढे bangladeshi पोलिसांकडून पकडले जातात त्यांना न्यायालयामध्ये हजर केलं जातं. मात्र दुर्दैवाने मुंबई शहरामध्ये अशा अटक केलेल्या बांगलादेशींना ठेवण्यासाठी डिटेन्शन सेंटर सध्या अस्तित्वात नसल्यामुळे त्यांना जामिनावर न्यायालयाकडून सोडण्यात येते आणि त्यानंतर पुन्हा बेद बेधडकपणे हे bangladeshi हे मुंबईत वावर करत असतात, इथे रोजगार शोधत असतात आणि त्यांचं जे डेली रुटीन आहे ते इथे चाललेलं असतं. एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये लक्षात घेण्यासारखी ही आहे की आतापर्यंत जेवढे काही bangladeshi नागरिक मुंबई पोलिसांनी पकडलेले आहेत त्यातले खूपच कमी नागरिक म्हणजे जवळपास अडुसष्ट लोकांना आतापर्यंत देशाच्या बाहेर हद्दपार करण्यात आलेलं आहे. आणि हेच मुख्य कारण आहे की डिटेन्शन डिटेन्शन सेंटर नसल्यामुळे पोलिसांना या बांगलादेशींवर धडक कारवाई करण्यास एक प्रकारचा अडथळा येतोय.
अगदीच महेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.